कसं आहे?
नाही नाही तुम्हाला बोला येते.
काय बोला, इथं आलो होतो आपण, काय झालंय
आज आम्ही अं, ह्याच्या जरूर फाट्याच्या पुढे आलेलो आहेत, तरी पण आम्ही एक क्षण आमच्या मित्रांच्या सोबत घेतला म्हणून सांगा.
पुढे बघा,
हा, असं ना. हा, सांगा आता.
झालं, घेतला. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ एकदम म्हणजे एकदम खतरनाक होणार आहे. तुम्हाला आज असं लोकेशन दाखवणार आहे मित्रांनो, जे की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये बघायला भेटणार आहे आपल्याला. ते म्हणजे मित्रांनो बीड आपलं jarur chausala road ला एकदम म्हणजे एकदम khatarnak location आहे भावांनो. तर मी या लोकेशनच्या सध्या खाली बुडातच आहे, तर आणखी आपल्याला तिकडं वरी जाऊन बघायचंय. एवढं खतरनाक आहे मित्रांनो की विचारूच नका. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ जर स्किप केला मित्रांनो, जर तुम्हाला व्यवस्थित बघायला भेटणार नाही तर व्हिडिओ स्किप करू नका. आणि आपल्या चॅनलला आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केले नसेल तर करून टाका. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. गाईज खतरनाक असले नजारे पाहिजेत आपल्या गावाकडे बघायला आपल्याला. आ बाबा बाबा जंगल इकडे खाली काय आहे पण,
पुढं लावा, पुढं लावा, पुढं लावा, पुढं फोकस, फोकस, फोकस.
बापरे.
आणि इथं क्रेटा गाडी घेऊन यायची बघा, सनरूफ मधून निघायचं.
बर
एक गाडी पुढं कॅमेऱ्यावाली पाहणार, आपण मागून.
हा कवा यायचं? पावसाळ्यात येऊ पुढल्या वर्षी. अरे बाप,
कसं आहे?
आपण वापस येताना थांबू इथं, फोटो वगैरे घेऊ. अरे बाप, सनरूफ
कसं आहे?
<laughs> लयच खतरनाक दिसतंय ना.
गार कसला लागायलंय?
आता संपला का?
इकडे दाखवा लागेल खाली कॅमेरा.
काय दरी खोलती.
हा मोर आरडायलेत मोर.
ह्या बाली पारा खाली बघा.
आईला हे धरा व्यवस्थित.
घ्या तिकडे सगळं.
मित्रांनो, माझ्या आयुष्यातला हे पहिला क्षण असेल मी गाडीवरती एवढं khatarnak location बघतोय आज प्रत्यक्ष डोळ्यांनी. फोटो घेण्यासारखा दगड आहे खरंच. आणि वातावरण मित्रांनो बघून आश्चर्यचकित होईलो मी. बापरे, खतरनाक असं वाटायला इथं मोठ्याने एवढं. मित्रांनो, हे लोकेशन कुठं मी तुम्हाला सांगतो. इकडं चौसाळा आणि इकडं जरूर जरूर फाटा Beed रोडला लागतोय. आणि मित्रांनो, जर तुम्हाला पण ह्या ठिकाणी यायचं असेल, लोकेशन खतरनाक आहे मित्रांनो, बिंदासपणे येऊन तुम्ही शूटिंग वगैरे तुमचं काय असेल ते करू शकता. हा हा <laughs> मी त्यांचा नंबर देतो आपल्या महेश सरचा, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला पद्धतशीर सांगतील सगळं. तर तुम्ही हे बघू शकता, इथून एकतीस किलोमीटर चौसाळा आहे पुढं आणि पाठीमागं जरूर जरूर फाटा. तर कधीतरी तुम्ही इथे येऊन शंभर टक्के भेट द्या. जर तुम्हाला काही शूटिंग वगैरे काही करायचं असेल तर तर लोकेशन तर तुम्ही बघितलंच असेल, आणखी बघू शकता. तर चला मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला नेक्स्ट स्टॉपला. ह्या सीझनात आपला पहिली वेळ अशी मित्रांनो की मी मोटरसायकलवरती हे असलं प्रत्यक्ष बघण्यासाठी म्हणजे आपले महेश लोंढे सर यांच्यासोबत मी आलतो मित्रांनो. प्रत्यक्ष मला असं वाटायलंय की काय मला शब्द सांगता येत नाही, एवढं चांगलं वाटायलंय आज मित्रांनो. आणि हे तुम्हाला बघून काय वाटतं, हे पाठीमागचा सगळा काय ते वातावरण, निसर्गरम्य परिसर मित्रांनो, खतरनाक खरंच. आणि मित्रांनो सीताफळ <laughs> काय आलेत हे सीताफळ बघा मित्रांनो, पिकलेले आहेत का आपण आता चेक करू.
सीताफळाच्या झाडाला केळ लागले. सीताफळाच्या झाडाला केळ.
काय नाही हो दिसत पिकलेलं.
चला फोटो काढू एक.
बरं, एक फोटो घेत होतो आम्ही. खतरनाक ऊन पडलंय आता, सूर्य. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या तुमच्या बारक्या भावाला आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून टाका भावांनो. तुमच्या सपोर्टची आपल्याला खरंच गरज आहे. मराठी माणसाला सपोर्ट करीत जा भावांनो,
लय गरज आहे का? होय, सपोर्टची लयच गरज आहे तुला.
सपोर्टची गरज आहे ना राव. तर दोस्तांनो बघा काय ते डोंगर, काय ते झाडी, कसं आहे सगळं. <laughs> डायलॉग शोभतोय मित्रांनो ते इथं खरंच. खाली दरी मित्रांनो खोल. इथं प्रेवेडिंगसाठी एवढं khatarnak location आहे म्हणताना विचारूच नका. आपली प्रेवेडिंग मित्रांनो इथंच होणार आहे. मित्रांनो तुम्ही इथला किलबिलाट आवाज, चिमण्याचा, मोराचा सगळं ऐकू शकता इथं. कसं आहे इथलं वातावरण शांतपणे ऐकून घ्या.
चांगल्या बोले.
हे बघा आमचा चाके. आता सध्या मोरांचा आवाज येत नाही. झालं तो का ते मोर दिसला का तुम्हाला?
माय पोरगण लाव बरं.
<laughs> आता आपल्याकडे एटीएक्स नाही बघा, नाही तुम्हाला दाखवला असता वरी शेंड्यावर. आणि तेवढं आपल्याकडे झुमिंग पण नाही. दिसत असलं तर सांगा मलाच तुम्ही. इथं मध्ये पाणी प्यायचं असं ना?
काय हम्म संडासला नाही यायला जमते.
हो चला गेलो ऊन आता पडलेलं. अरे बाप.
हाय
मित्रांनो आपल्या गावाच्या शेजारचे मोरेवाडीची इथं आपल्याला भेटायला आले मित्रांनो राहुल काळे.
या केळं खायला
रस्त्यात भेटले आपल्याला, केळं खायला घेऊन आले.
केळं खायला घेऊन आले मला.
आणि मित्रांनो फायनली आज आपलं या इथं गा- हे काय नाव इथलं एरियाचं,
जरूर फाटा.
जरूर पाठा.
ह्या एरियात येऊन बसून केळ खाण्याचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. सगळे व्हिडिओ झाला ते
व्हिडिओच काढायचा होता ना,
व्हिडिओ काढा, व्हिडिओ घ्या.
<laughs> बरं घ्या घ्या.
मग
व्हिडिओच काढायचा ना.
ओके, बोला बरं.
बोला तुम्ही.
बोल रे पण.
बोला बाबा काहीतरी.
बोल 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 बोल.
हम्म. मला काय येतो
तुम्हालाच बोलाय, तुला तुला क्वालिटी येते.
अरे बोल ना बाबा काहीतरी. एमबी वाढायला लागली,
डबल डबल कोण बोलणार आहे ते फिक्स.
नाही नाही काय काय वाढू द्या मध्ये
एमबी वाढायला लागली, बोल. हा
नाही नाही, तुम्हाला बोला येते.
काय बी बोला. इथं आलो होतो आपण, काय झालंय
आज आम्ही ह्याच्या जरूर फाट्याच्या पुढे आलेलो आहेत, तरी पण आम्ही एक क्षण आमच्या मित्रांच्या सोबत घेतलाय म्हणून सांगा.
पुढं बघा.
हा असं ना, हा सांगा आता.
झालं घेतला.
<laughs> म्हणा म्हणा,
नाही तरच म्हणा बरं. हा हम्म.
डबल कट करा ना एकदा,
तुम्हाला लई क्वालिटी
हा
डबल लावा ना,
येते म्हणा.
तर तर मित्रांनो
डबल लावा ना.
नाही हो, चालूच केलं नाही,
नाही नाही पुन्हा कट करता येतं ना ते,
अय, चालू आहे ते व्हिडिओ.
चालू केलं नाही ना.
पुन्हा कट करता येतं डबल.
घ्या
हा म्हणा
चल झालं. तर मित्रांनो ते थोडं लांब घ्या ना.
बरं आहे बाबा.
हा तर तिथं jarur chausala road. तर मित्रांनो ते एवढं भारी लोकेशन आहे म्हणतात, तिथं आम्ही थांबलेलो आणि इथं आम्ही केळी खात बसलो होतो.
हम्म. केळ
केळ दाखवा ना त्यांना.
केळ
केळी ते सिटीतले लोक म्हणतात.
घ्या ना ते केळं, घ्या ना वरी घ्या ना.
हा
संपलं. तर हे संपले, दोन दोन राहिलेले आहेत.
हम्म.
तर कोणाला खायचे असले तर मला कमेंट करू शकता तुम्ही. आणि तू तर सांभाळून ठेवत ना.
लगेच भेटून जाते म्हणा एक डझन,
आणि हे आपले मोरेवाडीचे मित्रांनो
एक डझन केळ भेटून जाते कमेंट केल्यास.
हम्म. तुम्ही कुठून
मोरेवाडीच्यात आम्ही, आणि हे
शेतकरी मित्रांनो
आलात?
आम्ही मोरेवाडून आलो सर.
हे मोरेवाडीहून भेटायला आले आम्हाला, धन्यवाद.
हे आमचे आमचे पुण्याचे मित्र आहेत, हे बजाज मध्ये का काम केलेले मित्र आहेत आम्ही.
चुकून भेट झाली.
चुकून भेट झाली आज आम्ही चाकरवाडीला जाताना.
केळ बघून थांबलो.
अबो होय, वातावरण कसं झालंय आता.
केळ बघ
पडलं ऊन तिकडे धरा हे.
आता लय धुकं पडले
का बघ केळ का
काय नाही मी थांबू.
टाका खाऊन बाबा बसत आहे ते
घ्या इकडे, तेच चांगले केळ खावतो आम्ही.
खा तुम्ही आता.
खाता नाही
हे बघा हे केळ, केळ खाण्यासाठी उपलब्ध उपलब्ध राहा. कमेंट केली.
व्हिडिओ चालू जवळ खाय हा, पटपट खाय.
हा धरा एक केळ तुम्ही खा, आम्ही एक केळ खातात.
नका मला
सोल बरं आपण त्याला.
नाही का बाबा, मला लय कसं झालंय माझं पोट,
अर्ध देऊ का तुम्हाला? ह्या बघा, हे अर्ध केळ तुम्हाला आणि हे अर्ध मी खातो. तरी मित्रांच्या आशीर्वादाने सगळे केळ खायला भेटले. एक डझन केळ खाऊन टाकले आम्ही मित्रा मित्रांनी.
सगळी भूक हरपून गेली म्हणायचं आमची.
हा
यांना भूक लागली होती, शनिवार धरला होता, बरोबर आहे.
हो,
बायचान्स आम्ही भेटलो, केळ होते सोबत आमच्या.
खलास करून टाकली.
तर चला भेटू म्हणा पुढे आता
पाहुणे दिसेनात ना आपले.
हो पाहुणे
मित्रांनो. आता पुढच्या स्पॉटवर आपण भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
हो,
चला
कुठं
मनपूर्वक अभिनंदन सगळ्यांचे.
बंद करा ना, चला म्हणायचं. तर मित्रांनो आता लोकेशन संपलेलं आहे. तर संपल्याच्या नंतर मित्रांनो इथं पुढे गेल्यास आम्हाला असं काय बघायला भेटलं का इथं सुद्धा मित्रांनो खरंच खूप निसर्गरम्य वातावरण आहे. तर बघू शकता इथला रस्ता बिस्ता कसा आहे. ओके, आता एवढी येते मित्रांनो विचारू नका, हवाचा वेग कवाच कमी होत नाही इथला. आणि रस्ते सुद्धा खूप बारीक राहतात, बघू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो व्हिडिओ बघत राहा आणि बघण्यासारख्या ठिकाणी. चला, अरे पुढचं गाव कोणतं आहे? अरे बाप, आता उतारच असेल खाली. कोरफडी, welcome to Korphadi. तर मित्रांनो इथले बघण्यासारखे सीन आता सगळे संपलेले आहेत. तर आता आपण पुढं थांबू आणि निवांत बोलू. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपल्याला एवढंच बघायचं होतं, कारण मित्रांनो मला आज कंटेंट नव्हतं आणि कंटेंट नसल्यामुळे आम्ही बीड जिल्ह्यात लोकेशन बघितलं आपल्याला बघण्यासारखं कुठले आणि आपल्या फॉलो आपल्या सबस्क्रायबरला दाखवण्यासारखं लोकेशन कुठलं भारी वाटेल किंवा व्हिडिओ कुठं आपल्या भारी काढता येतील. तर ह्याच्यासाठी मित्रांनो आम्ही काय काय कुठाने करतो, जर तुम्हाला सपोर्ट करायचा नसेल तर मित्रांनो हे सगळं जे पण आम्ही करतो, हिंडतो फिरतो, हे सगळं मित्रांनो व्हिडिओ काढण्यासाठी हिंडतो आणि तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्यासाठी फिरतो. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठलं लोकेशन बघायचं हे सुद्धा कळू कळवायला विसरू नका. आणि भावांनो व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. जर आपल्या चॅनलला आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते पण करून टाका. चला तर भेटतो भावांनो तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care.